जो पॉइंटला आपल्याला जायचंय तो पॉइंट इथे मेन्शनच नाही केलेला.
Yeah. You can show yourself.
but आपण पोहोचलोच इथे.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज अ, तुम्हाला माहीतच आहे की आपण स्कॉटलंडमध्ये आहोत आणि ते सुद्धा कॅम्पर व्हॅननी आपण स्कॉटिश हायलँडमध्ये रोड ट्रिप करत आहोत. तर जेव्हापासून आम्ही इथे यायचा प्लॅन केला तेव्हापासून आम्हाला खूप जणांनी सांगितलं आणि ऑल्सो इंटरनेटवरती पण आम्ही वाचलं होतं की स्कॉटलंडमध्ये असताना ग्लॅनफिनन वायाडक्ट पाहायलाच हवं. त्याचं सुंदर डिझाईन आणि त्याचबरोबर हॅरी पॉटर चित्रपटातील शूटिंगसाठी तो प्रसिद्ध आहे. तर एकवीस कमानी असलेल्या या वायाडक्टमधून आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूपच सुंदर दिसतो. जर तुम्ही स्कॉटिश हायलँड्समध्ये फिरत असाल तर हे ठिकाण तर पाहायलाच हवं. सो आज आपण चाललो आहोत ग्लॅनफिनन वायाडक्ट बघण्यासाठी.
चेतन, एवढं काही नाही होणार.
तर इथे गाडी पार्क केलेली आहे. आम्ही जसे होतो तसे निघाले गाडीमधून, कारण ट्रेन मिस नाही करायची आहे.
आतल्या साईडला
Oh, I got it.
त्यांनी तिथे पार्किंग अवेलेबल असून आपल्याला दिली नाही.
काय त्यांचं पार्किंग सीन.
मला काय, आणि ते वर सो रूड तिथे, म्हणजे लिटरली दहा आरव्हीचे स्पॉट रिकामे होते, पण त्यांनी आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही.
Don't stop म्हणलं आणि काढ.
हो, don't stop म्हणलं आणि गो. आम्हाला तिथे दिसत होते की there are like ten spots vacant.
Ooh. No?
विचारू त्यांना आपण व्हिजिटर सेंटरमध्ये जाऊन, ते का नाही अलाव करत आहेत पार्क करायला.
हो ना, ऍक्च्युली करायला पाहिजे. पण आता हा सिग्नल लाईट दिसतोय ना,
हां, तिथूनच आहे. तर आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत व्हिजिटर सेंटरला. तर ते म्हणतात की ग्लेनफिनन व्ह्यू पॉईंट इथे वर आहे
आहोत की ग्लेनफिनन वायाडक्टला आणि इथे आपल्याला बघायची आहे हॅरी पॉटर मधली ट्रेन. आणि ट्रेन येणार आहे एक वाजून वीस मिनिटांनी. सो आता वाजलेले आहेत सव्वा बारा. आम्ही कसं बसं पार्किंग शोधलं आणि आता आतमध्ये आलोय. आता आपल्याला इथे ट्रेल आहे, तर आपल्याला थोडं चढून असं थोडं वरती जायचंय माउंटन वरती आणि मग तिथून आपल्याला ट्रेन बघायची आहे. आणि खूप सुंदर असा ब्रिज आहे. तर हॅरी पॉटर मधला जो श- अं, तर हॅरी पॉटर मधला जो सीन आहे, चालता चालता बोलूया. तर हॅरी पॉटर मधला जो सीन आहे अं, तर तो मी स्क्रीनवरती तुमच्यासोबत शेअर करेनच, म्हणजे कसं की तुम्हाला कळेल ऍक्च्युअल कुठे शूटिंग झालेली आहे.
आणि No drone flying.
No drone. It's okay.
And I watched Harry Potter Part one already.
Yeah.
Mom, are you okay? You might fall down.
Yeah. Okay.
And you were gonna slip.
Okay, I just
There's upstairs.
yes.
And another one. Kind of looks like a forest.
Mm-hmm.
बरंच आम्ही वरती चढत चढत आलो. मस्त वाटतंय. खाली थंडी वाजत होती, आता गरमी. आणि व्ह्यू बघ, असं इथे लावलंय सगळं मॅप वगैरे, पण I am confused because आपल्याला आपण आता इथे कार पार्कच्या इथे, यू आर here. हा ब्रिज व्ह्यू पॉईंट आहे, हा वायडक्ट व्ह्यू पॉईंट आहे.
इथं जायचं आपल्याला कुठेतरी.
सो
सो जर ट्रेन अशी जाणार आहे,
सो जो पॉईंटला आपल्याला जायचं आहे तो पॉईंट इथे मेन्शनच नाही केलेला.
हा, कारण तो पॉइंट ऑफिशियल नाहीच आहे, तो लोकांनी शोधून काढलाय.
Really?
Yeah
Let's go and find our best.
yeah will try our best.
तर आपल्याला कुठेतरी समहाव तिथे वरती जायचंय, पण येस, सगळीकडे नो ड्रोनचा बोर्ड लावलाय. इथे छान पाणी वाहतंय आणि एवढं नितळ आहे ते पाणी. हा आहे तो ब्रिज. भरपूर वरती आलो आपण चढत चढत. चेतन आणि मुलं खाली आहेत, मी एकटीच वर आले आणि ते पण चालतायत, पण वेळ लागेल. सॉरी, मला दम लागलाय भरपूर, कारण की मी फास्ट आले एकदम वरती. हा ब्रिज आहे. बऱ्याच वेळानंतर मी इथे येऊन पोहोचले. पहिले आम्ही चुकीच्या ठिकाणी गेलो, दुसऱ्या व्ह्यू पॉईंटला. सो आतमध्ये आल्या आल्या एक दुसरा व्ह्यू पॉईंट आहे, पण तिथे नाही जायचं. त्याच्या पुढे चालत यायचं, ब्रिज पूर्ण क्रॉस करायचा आणि ट्रेलवरच राहायचं आणि तिथून पुढे नंतर एक रस्ता दिसतो, तर तो एक्झॅक्ट व्ह्यू पॉईंट आहे. आणि इथून किती मस्त दिसते ते मी आता तुमच्याबरोबर शेअर करते दोन मिनिटातच. सियाना, शौर्य आणि चेतन पण इथे वॉक करत आलेत इथे. सो रस्त्यावरती म्हणजे सगळा चिखल वगैरेच आहे. ही अशी मड ट्रेल आहे, असं काही इथे बनवल्या नाही आहेत पायऱ्या वगैरे, तर त्यामुळे थोडंसं सांभाळून यावं लागतं. पण मी म्हटलं की मी थोडं फास्ट जाते आणि तुम्ही मुलांना सावकाश घेऊन या मागून, म्हणजे कसं की आमचं मिस होणार नाही. अं, कोणाला तरी एकाला तरी इथे छान कॅप्चरही करता येईल. आणि एवढ्या लांबून इथे हे बघायला आलो आहे तर बघितलं पाहिजे, राईट? चेहरा पूर्ण लाल लाल झालाय, पण मस्त आहे हे की ऊन नाही आहे आणि वेदर पण छान आहे.
And I got my shoes definitely dirty.
Your oh really?
Yeah.
खाली बस या ना.
शूजला सगळा चिखल लागलाय, पण नेक्स्ट कॅम्प
इथे बस.
Here? Look at mine.
ग्राउंडला आम्ही जेव्हा जाऊ तर तेव्हा आम्ही क्लीन करून घेईन.
Look at mine.
Are you excited to see the train?
Look at mine.
Is it gonna come this?
Look at mine. Look at mine.
Hopefully the people are sitting and waiting, so oh okay.
Mom, look at mine.
Oh yeah, शौर्यचे पण असे झालेत.
Shaurya. What can Shaurya say?
but आपण पोहोचलोच इथे
पोहोचलो या
And
टाइम मध्ये.
टाइम मध्ये. येस,
या तर व्ह्यू दाखवते तुम्हाला.
I got mud in the hand. Closer.
So this is gonna be the view.
Do I see your?
आणि या ब्रिजवरून अशी ट्रेन जाणार
No, my feet.
it's okay Shaurya, असं कर, हे बघ.
आहे. लोक अजूनही पुढे पण बसलेत, पण मी म्हणलं ठीक आहे, इथूनही बघता येईलच आपल्याला.
एक मिनिट थांब, I remove.
So हा तो स्पॉट आहे जिथे हॅरी पॉटरच्या फिल्मचं शूटिंग झालं होतं. आणि इकडे बघा धुकं आलंय सगळं मस्त.
I want to see the train.
तर सगळे आता ट्रेनची वाट बघत बसलेत आणि एक दहा ते पंधरा मिनटं लवकर येऊन बसतात सगळेजण, जेणेकरून ट्रेन मिस नको व्हायला. कारण की after all it's a train, कधी थोडीशी लेट येणार, कधी थोडीशी लवकर येणार. सो त्यामुळं इथे लवकर येऊन बसणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि पूर्ण डोंगरावरती तुम्ही बघाल तर सगळी माणसं बसलेली आहेत, ज्यांनी त्यांनी आपला आपला स्पॉट पकडलाय आणि ते बसलेले आहेत. तर आम्ही सुद्धा असेच बसलो. सियाना, शौर्य आणि चेतन इथे साईडला बसलेत, मी उभी आहे, कारण की उभं राहून खूप चांगला इथून व्ह्यू मिळतोय आणि छान video सुद्धा होईल, सो म्हणून. पण आजूबाजूचे सगळे लोक जे आहेत ते एकमेकांशी गप्पा मारतायत आणि जगातून वेगवेगळ्या ठिकाणातून इथे लोक आलेले आहेत. तर सगळे एकमेकांशी गप्पा मारतायत आणि स्वतः स्वतःचे एक्सपिरियन्सेस शेअर करतायत. आणि ही सेम ट्रेन सकाळी साडेदहाला पण इथून गेली आणि आता दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी परत जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही स्टीम ट्रेन आहे. तर त्याची जी काही इन्फॉर्मेशन असेल तर ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तशी सांगेनच.
स्टीम कुठे आहे पण? Where is the steam?
Steam कशी का नाही आहे?
अरे यार,
Oh, train! Train!
इसके पहले वाले में दिख रहा था स्टीम.
दिख रहा था.
हाँ, ट्रेन घाटी में बहुत
હા,
वो कोलसा वाला कम हो गया, डाल नहीं रहा है वो.
ज्यादा.
તો તું આગળ જો ને, તો તું હે ને હારો હાર પણ
इथं ते उडवत असेल का? On the bridge they will, I think.
તો ટ્રેન જ નહીં આવતી. Steam steam steam.
Steam आली आली आली. <laughs>
You saw the train?
Yeah, and it was very close.
તે કીધું કીધું કે હવે હું બિચારો હવે જાનકી કે તો
It was the best time ever. Yoo-hoo! This was the best.
Guys, did you see the train?
Yeah, we
Yeah!
कशी होती शौर्य?
Love!
तर सियाना शौर्याला इतका आनंद झालाय, त्यांना ट्रेन्स खूप जास्त आवडतात. शौर्य तर कधीपासून ट्रेन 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 करत होता आणि मला त्याला स्टीम ट्रेन दाखवता आली.
हो.
So I am so very happy,
Are you happy, Shaurya?
Yeah!
कारण की आजकाल एवढ्या स्टीम ट्रेन्स बघायला मिळत नाहीत आणि त्या सुद्धा एवढ्या सुंदर अशा बॅकग्राऊंड असताना तिथून मस्त ब्रिजवरनं ट्रेन जाते. It's a beautiful beautiful view आणि आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं.
खूप भारी होता, म्हणजे वर्थ the weight आहे, worth the wait.
जर तुम्ही या it is
Almost एक तास आम्ही वेट केला इथे, पण it's worth.
या सगळ्यांनी परत खाली उतरायला स्टार्ट केलं. अं, दिसत असेल कदाचित, पण it was like magical.
Mesmerizing, magical, mesmerizing.
Yeah
I love because it looked just like Harry Potter train on the same bridge.
yeah yeah तर सेम ब्रिज वरती फक्त एवढंच झालं की आम्हाला फोटो नाही काढता आला, कॉज आम्ही सगळे म्हणजे मी फिल्मिंग करत होते आणि स- चेतन मुलांकडे बघत होते आणि तुम्हाला दिसतच असेल की आम्ही असं उंचावरती बसलो आहोत.
या
अ, तर मुलांकडे बघणं खूप इम्पॉर्टंट होतं आणि त्याचबरोबर चेतना जेवढे केवढे फोटो वगैरे सिया शौर्याचे काढता आले तेवढे काढले.
शौर्य येईपर्यंत ती ट्रेन निघूनच गेली ऍक्च्युली. सियानाचा एखादा काढला मी.
आता जस्ट या ब्रिजवरनं ट्रेन गेली आणि आता आपण या ब्रिजच्या खालून जाणार आहोत. मला माहिती नाही मी येताना video फिल्म केला का नाही, कारण की येताना खूप जास्त घाई गडबड होती. सो I think me fast fast वरती गेले होते. पण हा ब्रिज बघा केवढा उंच आहे, खूप जास्त उंच आहे.
आणि परत एकदा या जागेचं मी नाव सांगते तुम्हाला. जागेचं नाव आहे ग्लॅनफिनन वायाडक्ट. सो इथले लोक थोडं वेगळं प्रोनाऊन्स करतात, पण आपण असंच प्रोनाऊन्स करू शकतो, ग्लॅनफिनन वायाडक्ट. इथे आहे सिया शौर्य. फुल आज आमचे जॅकेट्स बाहेर आले. मी म्हणलं एवढं बॅगमध्ये जॅकेट्स भरून आणले, त्याचा काही उपयोग होतोय का नाही?
हो, आज झाला उपयोग फायनली.
हो, पाऊस पण आला थोडा थोडा आणि थंडी पण आहे नाही का?
या येस, मस्त वेदर एकदम आता.
चला सिया शौर्य, मस्त, खरंच खूप मस्त वेदर आहे. आणि इथून बघा हा ब्रिज असा दिसतोय. आता ब्रिज क्रॉस केल्यावर वेगळा व्ह्यू. किती सुंदर जागा आहे ना चेतन.
खूपच भारी जागा.
आणि ते हॅरी पॉटरच्या मूवीमध्ये त्यांनी घेतलंय, तर त्यांनी कसं शोधलं असेल ना हे लोकेशन,
हो, लोकेशन एक नंबर.
मस्त शोधलं असेल.
आणि I guess he steam train आधी पण चालायची मूवीच्या आधी, पण त्या मूवीमुळे ही फेमस झाली आणि मग लोकांनी हे स्पॉट शोधून काढले की इथून बघायला मिळेल, तिथून बघायला मिळेल.
हा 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 येस. आणि नंतर तर सोशल मीडिया, इंस्टाग्राम याच्यामुळे तर अजूनच फेमस झालं.
इंस्टाग्राम या हा तर हिडन स्पॉट आहे, म्हणजे हा तर लवकर सापडतच नाही, कारण त्यांच्या मॅपमध्ये पण नाहीये.
हो हो, हा सगळ्या लोकांनी शोधून काढलाय ट्रेल मधला, पण सगळ्यात बेस्ट व्ह्यू तिथूनच आहे.
तिथूनच आहे. हो.
आता आम्ही कॅम्पर व्हॅन मध्ये परत आलो जस्ट, आणि आल्या आल्या पहिल्यांदा हँडवॉश वगैरे केला आणि त्यानंतर मस्त स्नॅक टाइम चालू आहे. तर मफिन्स आणलेले येताना, तर तेच खातोय. आणि समोरून व्ह्यू इतका सुंदर आहे ना, तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करते. कॅम्पर व्हॅनची हीच एक बेस्ट थिंग आहे की कुठे पण तुम्ही थांबू शकता थोड्या वेळासाठी, स्नॅक्स वगैरे काय खायचं असेल तर खाऊ शकता आणि मग परत तुमची जर्नी स्टार्ट करू शकता. सो व्ह्यू दाखवते तुम्हाला.